ओबीसी नेते आणि मनोज jarangepatil यांच्यातील संघर्ष संपूर्ण महाराष्ट्राने आतापर्यंत पाहिला आहे. त्यातही मुंडे बहीण भाऊ आणि मनोज jarangepatil यांच्यामधील शीतयुद्ध लोकसभा निवडणूक व त्यानंतरही पाहायला मिळालं आहे. jarangepatil यांनी पाडापाडीची भाषा लोकसभेला केली, त्यानंतर परळीमधून dhananjaymunde यांना पाडणार असंही त्यांनी अप्रत्यक्षरित्या जाहीर केलं होतं. रविवारी परळीमध्ये घोंगडी बैठक झाली. या बैठकीमध्ये jarangepatil हे dhananjaymunde आणि pankajamunde यांच्यावर जोरदार हल्लाबोल करतील असं सर्वांना अपेक्षित होतं, मात्र तसं काही घडलं नाही. घोंगडी बैठकीत jarangepatil यांनी मुंडे बहीण भावाऐवजी देवेंद्र फडणवीसांना टार्गेट केलं. मुंडे बहीण भावावर एक शब्दही न बोलणं यासाठी बैठकीच्या पूर्वसंध्येला dhananjaymunde यांनी जरांगे पाटलांची घेतलेली भेट तर कारणीभूत नाही ना, असा प्रश्न आता समोर येत आहे. मुंडेंच्या बालेकिल्ल्यात जाऊन मुंडेवर न बोलणं या पाठीमागं नेमकं दडलंय काय? मुंडे बहीण भावावर न बोलता परळीतून थेट देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करण्यामध्ये जरांगे पाटलांचा नेमका डाव काय आहे, काय असू शकतो? परळीत जाऊनही dhananjaymunde यांच्यावर न बोलल्याने विधानसभा निवडणुकीत मनोज jarangepatil यांच्याकडून त्यांना सॉफ्ट कॉर्नर दिला जाणार आहे का? यासह आणखी इतर महत्त्वाच्या प्रश्नावर आपण या सविस्तर चर्चा या क्रॉस चेक या स्पेशल रिपोर्टमध्ये करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, आपण पाहताय maharashtra today news. मी अशोक खाडे. Maharashtra Today चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. विषय चांगला वाटला तर कमेंट जरूर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर मूळ मुद्द्याकडे वळूया. लोकसभा निवडणुकीमध्ये जे काही झालं हे सर्वांनी पाहिलं. निवडणुकीच्या निकालानंतर मनोज jarangepatil यांची राजकीय महत्वाकांक्षा लपून राहिलेली नाही. आरक्षणाचा मुद्दा अग्रभागी आहे, त्यामुळं आरक्षण दिलं नाही तर आम्ही निवडणुका लढू असं ते वारंवार सांगतात. बीड जिल्हा हा त्यांची मायभूमी आहे, जन्मभूमी आहे. त्यामुळं बीड जिल्ह्यावर राजकीयदृष्ट्या वर्चस्व मिळवण्याचा मनसुबा त्यांच्या बोलण्यातून आणि विचारातून अनेक वेळा दिसून आलेला आहे. तर दुसरीकडे मुंडे बहीण भाऊ यांच्याकडून सुद्धा बीड जिल्ह्यावर आपलेच वर्चस्व कायम राहावे यासाठी आतापासूनच मोर्चे बांधणी सुरू करण्यात आलेली आहे. रविवारी परळीमध्ये जरांगे पाटलांची घोंगडी बैठक होणार होती. या बैठकीच्या पूर्वसंध्येला नाथ प्रतिष्ठान आयोजित वैद्यनाथ सार्वजनिक गणेश महोत्सवाचा शुभारंभ dhananjaymunde यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी रात्री 12 वाजण्याच्या सुमारास कार्यक्रम स्थळावरून dhananjaymunde यांचा ताफा थेट अंतरवली सराटीत जाऊन पोहोचला. या भेटीमध्ये कमालीची या भेट जी भेट झाली या भेटीमध्ये कमालीची गुप्तता पाळण्यात आली. आंतरवलीच्या सरपंचाच्या घरी jarangepatil आणि dhananjaymunde यांची 15 ते 20 मिनिट चर्चा झाली. त्यामुळं नेमकी ही भेट जी भेट झाली ही भेट कशासाठी झाली, या भेटी दरम्यान चर्चा काय झाली, dhananjaymunde आणि पाटील यांच्यामध्ये वेगळं राजकारण तर सुरू नाही ना, असे अनेक प्रश्न उपस्थित करण्यात येत आहेत. पाटील आणि dhananjaymunde यांच्या भेटीनंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच रविवारी परळीत घोंगडी बैठक पार पडली. मुंडेंच्या बालेकिल्ल्यात पाटील आल्याने ते मुंडे बहीण भावावर जोरदार हल्लाबोल करतील असं सर्वांना वाटत होतं. मात्र तसं न घडता मुंडेंच्या बालेकिल्ल्यातून थेट देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीकास्त्र जोडलं. या बैठकीमध्ये jarangepatil यांनी dhananjaymunde आणि pankajamunde यांच्या बाबतीत एक शब्दही काढला नाही. यामुळं मात्र सर्वांना आश्चर्य वाटतंय. लोकसभा निवडणुकीत व त्यानंतर pankajamunde आणि dhananjaymunde यांच्यावर टीका करण्याची एकही संधी न सोडणारे jarangepatil परळीत येऊन सुद्धा त्यांच्यावर न बोल किंवा बोलत नाहीत, यात काही वेगळी डाळ शिजते का, याबद्दल सध्या आता तर्कवितर्क सुरू आहे. आता आपण पाहूया की परळीमध्ये जाऊन सुद्धा मनोज jarangepatil यांनी dhananjaymunde आणि pankajamunde यांच्यावर बोलणं टाळलं. नेमकं त्यामागे काय आहे किंवा काय असू शकतं हे आपण पाहूया. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये dhananjaymunde यांनी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्यानंतर एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. त्यांचे सर्वपक्षीय नेत्यांबरोबर असलेले संबंध त्यांची राजकीय उंची वाढवतात. शिवाय प्रसंगावधानानुसार निर्णय काय घेतला पाहिजे हे त्यांना चांगलं जमतं. परळीमध्ये गणेशोत्सवानिमित्त नाथ प्रतिष्ठानचा वैद्यनाथ सार्वजनिक गणेशोत्सव सुरू आहे. महाराष्ट्रातील नामवंत मंडळी या महोत्सवानिमित्त परळीत येणार आहेत, कार्यक्रम करणार आहेत. त्यामुळे दररोज लाखोंच्या संख्येने कार्यक्रमासाठी गर्दी जमा होते. ही गर्दी विशेष म्हणजे ही गर्दी जात विरहित असते. त्यातच 2 महिन्यावर विधानसभा निवडणूक येऊन ठेपलेल्या आहेत. सध्या जे ओबीसी आणि मराठा यांच्यामध्ये सुरू असलेला संघर्ष पाहता ही परिस्थिती आणखी चिघळली तर येणाऱ्या निवडणुकीत त्याचा फटका बसू शकतो. परळी मतदारसंघात येऊन टीका केली तर त्याची चर्चा राज्यभर होऊ शकते. कुठंतरी त्याचा सुद्धा परिणाम भविष्यात झाला असता. शिवाय घोंगडी बैठकीमध्ये पाटील यांनी मुंडे बहीण भावाच्या विरोधामध्ये आक्रमक भूमिका घेतली असती तर ओबीसी आणि मराठा समाजामध्ये संघर्षाची ठिणगी पुन्हा पडली असती. त्यामुळं जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असता.
या सर्व बाबीचा विचार करून कदाचित dhananjaymunde यांनी jarangepatil यांची भेट घेतली असावी असा अंदाज आहे. या भेटीमध्ये सर्व बाबतीमध्ये चर्चा झाली असावी, त्यामुळं की काय परळीत येऊन सुद्धा जरांगे पाटलांनी मुंडे बहीण भावावर बोलणं टाळलं असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. कुठेतरी jarangepatil आणि dhananjaymunde दोघांनीही सामाजिक स्वास्थ्य बिघडू नये यासाठी भूमिका घेतली पाहिजे, हे योग्य वेळी कळलं हे महत्त्वाचं आहे. या दोघांनाही कळलं हे महत्त्वाचं आहे. परळीमध्ये मुंडे बहीण भावावर हल्लाबोल केला असता तर नेमकं काय घडलं असतं, त्याचे परिणाम काय झाले असते हे आता आपण पाहूया. लोकसभा निवडणुकीमध्ये pankajamunde यांचा पराभव झाला. निवडणुकीदरम्यान मनोज jarangepatil मतदान कोणाला करायचं हे अप्रत्यक्षरित्या सांगत होते. निकालानंतर तर मुंडे बहीण भाऊ आणि jarangepatil समर्थकांमध्ये अनेक ठिकाणी मोठे राडे झाले, गुन्हे दाखल झाले. त्यामुळं बीड जिल्ह्यातील कुठेतरी बीड जिल्ह्यातील सामाजिक स्वास्थ्य बिघडलं होतं. सध्या काही प्रमाणात का होईना परिस्थिती सुधारत आहे. अशातच परळीत जाऊन किंवा परळीत येऊन dhananjaymunde आणि pankajamunde यांच्यावर पाटलांनी हल्लाबोल केला असता तर पुन्हा बीड जिल्ह्यातील सामाजिक वातावरण बिघडलं असतं, खराब झालं असतं. मराठा आणि ओबीसी समाजाची ताकद बीड जिल्ह्यामध्ये समसमान आहे, त्यामुळं कोणीही मागं हटत नाही हे आपण लोकसभा निवडणुकीत व त्यानंतरही पाहिलं आहे. त्यामुळं मनोज jarangepatil यांच्याही ही बाब प्रामुख्याने लक्षात आली असावी, त्यामुळेच त्यांनी परळीत येऊन सुद्धा मुंडे बहीण भावावर बोलणं टाळलं. यातच मनोज jarangepatil यांच्यातील समजदारपणाचे दर्शन घडतं असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. jarangepatil आणि dhananjaymunde यांच्या भूमिकेमुळं ओबीसी आणि मराठा मैत्री पर्वाला सुरुवात होणार आहे का? या दोघांच्या भूमिकेमुळं नेमका परिणाम काय होऊ शकतो हे आपण या ठिकाणी पाहूया. मुंडे आणि पाटील यांनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेचा परिणाम म्हणून मराठा आणि ओबीसी यांच्यामध्ये जो संघर्ष होता तो संघर्ष काही प्रमाणात का होईना कमी होण्यास मदत होईल असं म्हटलं जात आहे. दोघांच्या समर्थकांना यापुढं कोणतीही भूमिका घेताना विचार करावा लागेल हे मात्र तेवढंच सत्य आहे. कारण पाटील आणि dhananjaymunde यांच्यामध्ये 3 ते 4 वेळा फोनवर चर्चा झाली, त्यांच्यात भेटी झाल्या, दोघांनीही एकमेकांवर बोलणं टाळलं. त्यामुळं आता या दोघांचे समर्थक सोशल मीडियावर चुकीच्या पोस्ट करणं टाळतील असं म्हटलं जात आहे. तसं झालं तर निश्चितच या दोघांच्या भूमिकेचा सकारात्मक परिणाम येणाऱ्या काळामध्ये मराठा आणि ओबीसी समाजामध्ये दिसून येईल असं म्हटलं जात आहे. तसं
भूमिकेबद्दल आपल्याला काय वाटतं?
manojjarange पाटलांनी जी परळीत जाऊन टीका केली नाही त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? dhananjaymunde यांनी दोन पावलं मागे येऊन आंतरवली सराटीत जाऊन जरांगे पाटलांची भेट घेतली याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दल स्पष्टपणे आपण कमेंट बॉक्समध्ये जाऊन व्यक्त व्हा, चुकीची कमेंट करू नका. आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे Maharashtra Today चॅनलनं 9000 सबस्क्रायबरचा टप्पा पार केलेला आहे. आपला स्नेह जिव्हाळा असाच कायम राहू द्या. Maharashtra Today चॅनलला नियमितपणे भेट देत राहा, आमचे व्हिडिओ पाहत राहा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार.